हो पाहुण इकडे या लय पाऊस झालाय तुम्हाला पण पाऊस सगळीकडेच आहे कळत पाणी आलंय म्हणून तुमचे बर राम या बर काय पाऊस आणले तरच झालं काही येतात तुम्हाला नाही पाऊस रात्रीच पडून गेला चिखलविखल रस्ते रस्त्याने आमच्या वावरातली घर आपली छान दिसतेस अजून काय राहिलं का कानातली घातली बरे एवढंच सिंपल Hmm. जेवढी सिंपल ना तेवढी मुलाला आवडशील <laughs> hmm. मस्त दिसतेस hmm. मुलांनी पाहिलं ना फ्लॅटच होईल तुझ्या डायरेक्ट बघ तसंच तर आवडन तो बघतो छान दिसते का मला पण मग रेड रंग छान दिसतोय तुला उठून दिसतोय एकच नंबर ना मी hmm. पण पहिल्यांदीच घातली hmm. आले असतील का तर आला होता गाडीचा आले असतील ते हा काय करायचं बघायचं जाऊन चोरी चोरी का नको आई बोलती ना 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 काही बोलत नाही हीच तर मजा असती चोरून बघायची कस आहे अरे ना काय विचार आहे गेलो काय गेलो रानत काय असते मग आता आमच्याकडे सगळा ऊसच आहे आमचं कॅनल खाली क्षेत्र आहे आणि काळवटीचे राहत सगळे कांदा नाही तुमच्याकडे ना काय आहे आमच्याकडे काय आता कांदा असतोय दोन तीन एकर येताना पाहिले सगळे राहणं येतं मग तुम्हाला ते कांद्या जोगेच राहणार सगळे मग दुसरं काय करता आणि पाणी आहे का आमच्या इथे तुमचं कॅनल मुळे कल्याण झालंय चांगलं किती शेती आम्हाला आहे इकडं बरं का नह चारच एकर बर आणि त्यातली तीन एकर वैती आपली एकर आपलं गेले हा बोलो ना हा पूजा चहा घेऊन ये बरनाना तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारून घ्या काय नाव आहे पूजा पूजा चहा किती झाली पुढं काय करायचं काय नाही जॉब करेल मी त्यानंतर बरं मी काय म्हणतोय आपल्या गप्पा चालायच्यात यांना काय बोलायचं असेल तर बोलू द्या ठीक तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो साडीमध्ये खूप सुंदर दिसत आहे रेग्युलर घालता का नाही आज तुम्ही बघायला येणार होती ना म्हणून घातली अच्छा तुमचं एवढं शिक्षण झालं मग जॉब करण्याची इच्छा आहे का हो मला पुढे जॉबच करायचा तुम्हाला मला एक विचारायचं आहे की तुम्ही एवढं सुंदर दिसताय तुम्ही कोणी प्रपोज वगैरे केलं असेल ना नाही कारण मी स्टडीज करत ते आज मला समजा जर असेल तर मला तसं अगोदरच सांगा कसं पुढे जाऊन प्रॉब्लेम यायला नको एवढं लग्न जमवणार घरचे सगळे अरेंज करणार ना टायमाल तुम्ही हो पण तसं काही नाही आहे बाकी तुम्ही काय करता मी शेतीच करतो आम्हाला दहा एकर शेती वडिलांना मी एकटाच आहे वडील तरी किती दिवस करणार मग ते सगळं माझं पण शिक्षण चांगलं झालेलं आहे पडीक ठेवून तर चालणार नाही आमच्याकडे पाणी भरपूर आहे बरं ठीक आहे चला मग बोल तिकडे झालं व्यवस्थित oh. बोल का आ, <laughs> पन... ना तुमचं हो ब ना मी काय म्हणतो बोल काय असेल ते स्पष्ट सांगून टाका आम्हाला घरी गेल्यावर फोन करा काय हरकत झालं पण ह्यांना विचारायला पाहिजे ना पसंत ते मला मुलीने मुलीनी सांगायचं आता मुलीच खाय हरपुरी काय असेल तुझं घरी जाऊन मला नाही पसंत मला नाही करायचं मुलाशी लग्न तुम्ही मला सांगितलं पण नाही का तो मुलगा शेतकरी म्हणून मला नोकरीवाल्यासोबत लग्न करायचं होतं तुम्ही म्हणले म्हणून मी इथं साडी घालून बसले तुमच्या पुढे उभी राहिली मला खरं तर एवढं शिक्षण झालंय मला पण वाटतं मी जॉब करेन माझा नवरा पण जॉब करेल मी आता शेतीमध्ये काम करू का आ... मला जमणार नाही मी करणार पण नाही लग्न शेतीमध्ये कुठं काम करता देतो तुला पण मला नाही करायचं मला शेतकरी मुलगाच नको आहे अडचण काय नोकरीवाला पण पैसा कमवतोय शेतकरी पण पैसाच कमवतोय ना एवढं उन्हात आणत आणतला नवरा नको मला बघन ते मी सिटी मुलगा बघन काय नाही पोलीस एक मिनिट गैरसमज झालेला आहे तुमचं एवढं शिक्षण झालंय ठीक आहे तुम्हाला नवकरदा नवकर किती किती पगाराची अपेक्षा आहे पन्नास हजार तरी त्याला पेमेंट पाहिजे मंथली बरं कोणत्या क्षेत्रात पाहिजे तो कुठल्याही असो पण मग जॉबसाठी सिटीलाच पाहिजे तुम्हाला जॉबची स्थिती माहिती का आता आता कोरोना आला कोण कोणाचा जॉब राहिला सगळे घरून काम करायला लागले तुमचं एवढं शिक्षण झालं तुमचं ऑनलाईन घरून काम करू शकत होते तुम्ही शेतकरी नको सर शेतकऱ्याच्याच मुलींनी शेतकरी मुलं डावायला चालू केली तर मग बाकीच्यांनी करायचं काय हे बघितलं ना आपल्याच आपल्याच मुलींनी असे गैरसमज केलं की जणू काय शेती आपली करायचीच नाही अशीच पडीक पडून द्यायची शेतीतून उत्पन्न काढलं तर किती पण होऊ शकतं मला एक सांगा तुमच्या नोकरीवरती पन्नास हजार लाख रुपये पगारावरती एक एकर शेती घेऊ शकता का तुम्ही मला एक सांगा की जर त्यांनी फक्त एक घर आणि एक फोर व्हीलर असली आणि जेम तेव्हा दोघं नवरा बायकोच असले तर त्यांना त्याच्यातच समाधान एक मुलींचं आणि त्याला जोडधंदे होऊ शकतात गावाकडं पण सिटीतमध्ये जोडधंदे असतात कितीकच लोक आत्ता शेती करता करता कुक्कुटपालन आहे कोणाचं शेळीपालन आहे कोणाचे असे जेम दुसरे व्यवसाय पण आहेत जे दिवसभर व्यवसाय करून संध्याकाळी पण शेती करू शकतात दारं धरतात दिवसभर मजूर असतात असं नाही की लगेच त्याच मुलीला लगेच शेतात पहिल्याने तिलाच लगेच तो फेस तोंडाला द्यायचंय काय माहिती का नितीन म्हणतात शेतीला वाईट दिवस दिवस शेतीला कालही वाईट दिवस नव्हते ना आजही वाईट दिवस, दिवस मला तुम्ही सांगा तुम्ही तिला शिक्षण एवढं इथपर्यंत कॅपेबल बनवलंय तर मग तुम्ही कशाच्या जीवावरती केलं शेती तुमचे कांद्याच पीक बोलता ठीक आहे कदाचित बाजार पडतो कधी कधी बाजार बी चांगला असले तुम्ही पण पैसे कमवताना का तुम्ही शेती विकून लगेच तिला आता शहरात जाणार सगळ्यांनीच असं ठरवलं तर तुला दुसरं कोणी आवडते का असं काही नाही येतात या मला कोणच आवडत नाही पण मग मला पण वाटत की नोकरीवाल्यासोबतच लग्न करावं म्हणून काय यांच्याकडे हा सुद्धा मुलगा चांगला शिकलेला आहे पण फक्त त्यांची शेती चांगली म्हणून ते शेती करत पण मला नाही करायची शेती आणि मला शेतीवाला पण नवरा नको हे बघा तिच्या मनात घरच केलेलं आहे तसं अपेक्षा असेल तर मग तसं सांगा आम्हाला आम्हाला तर आम्ही निघूया काय काय थांबण्यात हरकत नाही पण तुम्ही शेतकऱ्याला अजिबातच एवढं किंमत दिलं नाही ना तर सगळे आजकाल सगळे शेती विकून शहराकडेच पळतील इथं काय थांबण्यात हरकत नाही पण चला बाई असं काय समजू नको तू कॉम्प्युटर रे झालं का समाधान तुझं कुठून आयचं तुला आता नोकरीवाला स्वर्ग तुझी इच्छा असेल ना तर नोकरीवालाच बघतो तुला पण एक गुंठा सुद्धा जमीन नसणार ना त्याला त्या अशी गोष्ट नाहीये तर मी मस्त तुमचे कष्ट पाहत आले आणि आपले नुकसान पण पाहिले मी शेतीत किती होती ती त्याच्यामुळे मला वाटतं की माझ्या नवऱ्याचं पण नुसतं नको व्हायला आणि माझं पण नको व्हायला त्याच्यामुळे मी म्हणते की मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे मग तो हा विचार केलाय का कधी एवढी नुकसान होऊन सुद्धा तुझा बाप ठाम उभा आहे कारण तो शेतकरी आहे बाकी कोणाची एवढी धमक नाही आहे एवढं नुकसान सहन करून परत संसार उभा करायची हेच मी तुला सांगतोय त्यासाठीच म्हणतोय शेतकरी नवरा कर आज कुठल्या बाबतीत मागे राहिला शेतकरी हा शेतकरी स्मार्टफोनपासून कॉम्प्युटरवर शेतीचं वातावरण बघतो आहे आजकाल त्यानुसार औषधं पाणी ठरवतो आहे आणि पिकं काढतो आहे फळं बागायतदार म्हण ऊस दर म्हण कांद्याच्यासुद्धा वखारी बांधून आता कोणी तोट्यात जात नाही हां आता पावसामुळे कधी थोडंफार नुकसान होतं पण ते सहन करण्याची ताकद फक्त शेतकऱ्याची शेतकऱ्याला कमी समजू नको तू की ती नोकरीवाला जरी मुलगा असला ना तरी पोरीचा बाप त्याची जमीन बघूनच पोरगी देतो नोकरी बघून नाही देत एवढं लक्षात ठेवतो तुला मुलामध्ये वाईट काय वाटले दिसायला चांगलं नाही का तो हाय चांगलंय अरे एखादी हिरोला मागं सारण असा पॉरगा येतो बरं मी माहिती काढल्याप्रमाणे तर पूर्ण निर्व्यसनी येतो का तुला तसं वाटलं नाही असं काही नाही मग घरच्यांची परिस्थिती मलाही माहिती आहे अगं त्याच्या आई वडिलांसारखी प्रेमळ माणसं नाही कोण आणि शिवाय एक कुलता चार गावांमध्ये त्यांचं नाव निघतंय अजून काय पाहिजे तुला ठीक आहे मग डाटर जसं तुम्ही म्हणाल तसं कारण तुम्ही कधी का माझं वाईट नाही होऊ देणार तुम्हाला जर पसंत असेल ना मुलगा तर ठीक आहे मला पण पसंत आहे मग अगं आणि काय माहिती आहे का तुला शेतकरी जरी असला तरी संसाराचा गाडा दोघांनी वाढायचा असतो तुला जर वाटतंय ना शेतीमध्ये फायद्या तो तर उद्या तू पण त्याची मदत करू लाग ना दोन्ही चाकं चांगली असतील तरच तुमचा गाडा व्यवस्थित चालणार म्हणून तो काय करतो याला नावं ठेवण्यापेक्षा तू त्याची मदत करू लाग सगळे व्यवस्थित होईल काय माहिती आहे का शेतकऱ्यांच्याच पोरींनी शेतकऱ्याच्या पोरांना जेव्हा लग्नासाठी नकार द्यायचं चालू केलं का तेव्हा खरे शेतीला वाईट दिवस आले नाही तर शेतकरी काल पण राजा होता आणि आज पण राजा आहे बरं काय निर्णय कळवायचा मग त्यांना ठीक आहे हो कर कळवा मग चालतंय कळवतो त्यांना मी